Barshitakli तालुक्यातील पिंजर येथे सुद्धा दरवर्षीच्या परंपरेनुसार श्रावण महिन्यात तिसरा श्रावण सोमवारी दिनांक 19 सप्टेंबर रोजी हर हर महादेवाच्या गजरात भव्य दिव्य कावड यात्रा महोत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये मंडळाच्या वतीने भव्य दिव्य कावड यात्रेला सहभाग नोंदवून आयोजन करण्यात आले होते. पारडी मोझरी दोनदा नदीपात्रातून रविवारची रात्री जल आणून महादेवाची सोमवारी आंघोळ करण्यात आली. महादेव भक्तांना तरुणांनी हर हर महादेवाचे गजरात जल वाहले. यावेळी तरुणांचा प्रचंड उत्साह होता. कावड यात्रेमध्ये विविध प्रकारची सजावट आणि रोशनीमुळे भाविक भक्त दंग झाले होते. जो तो उत्साही तरुण कावड यात्रेमध्ये सहभागी होता. शहरातील प्रत्येक तरुणांनी महाशिवरात्रीच्या सोमवारी हर हर महादेवाच्या गजरात जल वाहण्याचा कार्यक्रम उत्साह पार पाडला. पिंजरपासून जवळच्या असलेल्या पारडी मोझरीच्या नदीपात्रातून आणि दोनदा नदीपात्रामधून कावडद्वारे जल आणून श्री कपिलेश्वर महादेवाला जलाभिषेक करण्यात आला आहे. रविवारी रात्री पिंजर येथे अनेक तरुणांनी जवळपासच्या पारडी मोझरी गावालगतच्या नदीपात्रातून जल आणत्यावेळी तेथील गावकऱ्यांनी भजनाला आणि भोजनाचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केला होता. यावेळी शिवभक्तांनी आणि महिला भक्तांनी रात्र जागून काढली होती. रात्रभर भजन उत्साह, भोजन उत्साह सुरू होते. चहा, पाणी, नाश्ता आणि जेवणाची अनेक दानशूरांनी आपले हात समोर केले होते. सोमवारी सायंकाळी कावड यात्रेला समारोप करण्यात आला. यावेळी हर हर महादेवाच्या गजरात मोठ्या प्रमाणात महादेवाला जल वाहण्यात आले. यावेळी तरुण मुले, महिला, प्रतिष्ठित नागरिक, मुलींनी सुद्धा मोठा सहभाग घेतला होता. Dilip Jadhav, the Sting Operation News, Barshi.